नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आपण आज नवीन माठ कसा तयार करायचा, एक चमचा मिठामध्ये बघा आपला माठ तयार होतोय. ही नवीन माठ आहे. असा माठ घेताना कधी पण बघून घ्यायचा, आतून कुठून होल असलं तर असं वा बघायचं, आतून होल असलं तर असं आपल्याला दिसते. तर आणि माठ घेताना कधी पण आपण असं बोटानं वाजवून बघून घ्यायचा, ठकठक वाजला तर माठ चांगला आणि बदबद वाजला तर माठ कुठं तर लिकीच आहे असं समजायचं. आता ही नळापाशी पण आपण लिकीच आहे का ते पण बघून घ्यायचं. आता एक मोठा चमचा भरून मी मीठ घेतले वाटीमध्ये आणि अशी घासणी घ्यायची खरबरीत थोडीशी. अशी घासणी घेतल्यामुळे काय होतंय की आपला माठ कुठंतरी असं होल पॅक होत्यात ना, छोटं छोटं होल असत्यात छिद्र, तर मोकळं होत्यात, त्याच्यामुळं पाणी असं झिरपून जाते खाली. जेवढं पाझरेल तेवढा माठ पाणी थंड राहतंय. आता आपण माठ धुवून घेऊया बेसनमध्ये. बघा किती कलर आहे, आपला हात लाल झालाय, कलर लावलाय माठाला, दिसायला छान दिसतो पण माठाला कलर लावतात ते. पण कधी पण घ्यायचं तर लाल आणि काळाच माठ घ्या, दुसऱ्या कलरचं माठामध्ये एवढं पाणी थंड राहत नाही. आता आपण असं घासणीवर मीठ लावून घेऊया. मीठ असं टाकून घ्यायचं भरपूर असं आणि माठामध्ये बी टाकायचं. असं केल्याने काय होते, सगळं छिद्र मोकळं होतं ते. असं घासणी खरबरीत थोडीशी घासणी घ्यायची. तुम्ही नारळाचं केसरं पण घेऊ शकता, असं घासणी नसते तुमच्याकडं तर नारळाच्या केसरानं पण छान निघतंय. असं आतून बाहेरून सर्व घासून घ्यायचा माठ. अगदी दोन चार वेळा आपण धुवून घेणार आहे, म्हणजे त्याचा वास निघून जातो. माठ धुल्यानंतर एक रात्रभर भरून ठेवायचा आणि ती पाणी बदलायचं ना दुसरं पाणी भरून ठेवायचं, म्हणजे वास पण येत नाही मातकाट असा. चांगलं घासून घ्यायचा आणि धुवून घ्यायचा. काय काय असं बेसनमध्ये पाणी भरतात आणि उचलतात, तसं तुम्ही करू नका, नाहीतर वरला गाळा हातात येतो, खालचं खालीच राहतं. माठ कधी भरल्याला उचलायचं नाही. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्यानं पाणी त्याच्यात ओतू शकताय, कळशीने म्हणा, बारक्या छोट्या टोपानं म्हणा.
असं आपण चार वेळा एक माठ धुवून घेणार आहे, चार पाच वेळा. इतर कलर निघतोय तर, पण कलर तर निघतच राहणार आहे वरून लय जास्त कलर दिल्यामुळं. परत आता बिगर मिठाच्या घासणीनं आपण आता घासून घेणार आहे अजून एकदा. त्याचा सुगंध निघून जातोय मातीचा, मातकाट असा पाण्याचा वास येत नाही. एक रात्रभर भरून ठेवलं तर लगेच वास निघून जातोय. पाणी बदलायचं. अशा पद्धतीने आपण आता माठ तयार झाला आहे आपला. अजून एकदा धुवून घेतला आहे मी आणि कळशीन मी पाणी ह्याच्यात भरून ठेवलं आहे. आता ही रातभर पाणी मी भरून ठेवलेलं आहे, आता काढून घेणार आहे आणि दुसरं पाणी ओतायचं. आता मी नंतर दुसरं पाणी ओतून ठेवलेलं आहे. तर माठ आपला तयार झाला आहे बघा. आता आपण ग्लासात पाणी घेऊया. आता ह्या पाण्याचा अजिबात वास येत नाही. आपण झाकण ठेवूया. घासणीनं आपण ते झाकण पण घासून घेतलेलं आहे झाकणी. तर आपलं मन तृप्त होणार आहे माठामधलं पाणी पिण्यावर. तर एका ग्लासामध्ये आपली ताण निघून जाणार आहे.